कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
सुवर्णकन्या फाउंडेशन संस्था आणि दौंड तालुका प्रिंट आणि डिजिटल मीडिया पत्रकार संघाचे काम कौतुकास्पद असल्याचं मत दौंड तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अप्पासाहेब पवार यांनी व्यक्त केले. खामगाव तालुका दौंड येथे सुवर्णकन्या फाउंडेशनच्या माध्यमातून समाजातील विविध सेवाभावी संस्था, प्रशासकीय क्षेत्रातील गुणवंत व्यक्तींचा सत्कार करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. सुवर्णकन्या फाउंडेशनच्या वतीनं प्रिंट आणि डिजिटल मीडिया पत्रकार संघ दौंड तालुका यांना शिवस्वराज्य जीवन गौरव पुरस्कार देऊन दिनांक 1 सप्टेंबर रोजी खामगाव येथील अमोल मंगल कार्यालय येथे दौंड तालुका प्रिंट आणि डिजिटल मीडिया पत्रकार संघाला सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. दौंड तालुका प्रिंट आणि डिजिटल मीडियाचे अध्यक्ष संदीप सोनवणे, सचिव राहुल कुमार अवचट यांनी हा पुरस्कार स्वीकारला. दरम्यान सुवर्णकन्या फाउंडेशनच्या माध्यमातून लष्करातील सेवानिवृत्त जवान यांची बैलगाडीतून मिरवणूक काढण्यात आली. खामगाव परिसरातील शिक्षण, आरोग्य, प्रशासकीय, सामाजिक, महिला आणि बालविकास, राजकीय, सांप्रदायिक क्षेत्रातील काम करत असलेल्या सुमारे 300 लोकांचा यावेळी सन्मान करण्यात आला. दौंड तालुक्याचे माजी आमदार रमेश थोरात, राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवक्ता वैशाली नागवडे, पंचायत समितीचे माजी उपसभापती सुशांत दरेकर, सिने अभिनेता सुभाष यादव आदींनी संबंधित कार्यक्रमास भेट देऊन सुवर्णयुग फाउंडेशनचे अध्यक्ष विलास नागवडे आणि सहकाऱ्यांचं कौतुक केलं. याप्रसंगी भीमा पाटस कारखान्याचे माजी संचालक जगन्नाथ नागवडे, प्रकाश शेळके, युवा उद्योजक निलेश यादव, डॉक्टर संदीप खेडेकर, आबा नागवडे, संतोष नागवडे आदी मान्यवर उपस्थित होते. सावधान हिंदुस्तान न्यूजसाठी प्रतिनिधी अविनाश लोंढे, दौंड.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.